नमस्कार, sri swami samrth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत की बाळा, तुझं आयुष्य बदलणारा हा सर्वात पहिला संदेश तुझ्याकडे मी पाठवला आहे. दुर्लक्ष करू नकोस, कारण जीवनात कितीही संकट असू दे, प्रत्येक संकटातून तुला बाहेर पडण्याचं बळ या संदेशातून तुला मिळणार आहे. स्वामी सांगतात की हे जग सध्या स्वार्थामध्ये गुंतलेलं आहे. इथे कोणीही तुझ्याकडून पैसा घेतल्याशिवाय काम करत नाही आणि तुझ्या समाधानाचा विचार करून कोणीही काम तुझं करणार नाही. आयुष्यात आनंदी राहायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे, तर फक्त एकच गोष्ट तुला करायची आहे, ती म्हणजे फक्त मनाला शांती कशी मिळेल आणि तुझं आयुष्य शांत आणि समाधानामध्ये कसे जाईल हे तुला शोधायचं आहे. अरे, तुझं जीवन आत्तापर्यंत दुसऱ्याच्या सुखासाठीच तू जगला आहेस, परंतु तुझ्या जगण्याचा अर्थ काय आहे? तू जीवन जगून आत्तापर्यंत पुढच्यांनी तुला काय दिलं आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण या जगामध्ये आपल्या आयुष्याचा क्षणाचा सुद्धा विश्वास राहिला नाही. मरण कुठे, कधी, कसं येईल आणि आपलं आयुष्य कधी संपेल हे कोणीही जाणू शकत नाही. सध्याची घटना अहमदाबाद प्लेन क्रॅश ही सर्व जगांनी पाहिली आहे. ज्यांच्याकडे करोडोने पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, मोठी करोडीची नोकरी आहे, बँक बॅलन्स आहे, मुलं बाळं सर्व काही आयुष्यात मिळत असताना सुद्धा त्यांच्या मृत्यूने कुठल्याही क्षणाचा वशिला चालवला नाही किंवा त्यांच्यासोबत परमेश्वराने कुठलीही गोष्ट पाहिली नाही. फक्त आयुष्य हे एका क्षणामध्ये संपून गेलं. आपण तर कोण आहोत, आपण जीवनामध्ये काय करत आहोत या गोष्टीचा विचार कर. सात्विक अन्न घे, सात्विक विचार ठेव, सात्विक संगतीमध्ये राहा आणि सात्विक आचरण करण्याचा प्रयत्न कर. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आनंदाने आणि सुख समृद्धीने देवाच्या नामस्मरणात घालवण्याचा प्रयत्न कर. स्वतःसाठी जगणं संपून गेलं ते आयुष्य, स्वतःसाठी जगणं विसरून गेलं ते सुख, स्वतःसाठी जगणं हे तुझ्या आयुष्यात कधी पाहिलंच नाहीस, परंतु आता वेळ आहे तुझी बदलायची. स्वतःला जागृत कर. जे तू आत्तापर्यंत पाहिलं नाहीस ते तू पाहून घे, जे आत्तापर्यंत केलं नाहीस ते करून घे. कारण इथून पुढचंही आयुष्य तू दुसऱ्यांच्या सुखासाठी जगत राहिलास तरीही तुझ्या आयुष्यातल्या शेवटच्या क्षणापर्यंत तू दुसऱ्यासाठीच जगत राहशील आणि शेवटी तुला एकच ऐकायला मिळेल की आमच्यासाठी तुम्ही केलंच काय किंवा आमच्यासाठी तुम्ही ठेवले काय. त्यामुळे इतरांसाठी जगत जगत थोडासा वेळ स्वतःसाठी काढ, स्वतःच्या सुखावरती भर दे. इथे कोणीच कोणाचं राहिलेलं नाही. वाईट मानून घेऊ नकोस, परंतु वेळ थोडी आहे. प्रत्येकाचं आयुष्य हे तारावर चढलेल्या एखाद्या पक्षाप्रमाणे चाललं आहे, कारण ती तार कधी तुटेल आणि तो पक्षी कधी तुटून खाली पडेल हे कोणीही सांगू शकत नाही. घरातून बाहेर गेलेल्या व्यक्तीचा घरी येईपर्यंत विश्वास राहिलेला नाही. आयुष्य हे खूप काटकसरीचं झालं आहे. प्रत्येक क्षण आनंदाने जग, देवाचं नामस्मरण आणि आपण केलेली देवाची सेवा हीच आपल्यासोबत येणार आहे. हे जग तुझ्यासोबत फक्त स्वार्थावर राहत आहे. ज्यावेळेस तुझ्याकडली धन दौलत संपत्ती सर्व काही संपणार आहे त्यावेळेस ही तुझीच लोकं तुला ओळख द्यायला ओळख द्यायला सुद्धा घाबरणार आहेत आणि तुझे आत्मविश्वास खचणार आहे. वेळ गेलेली नाही. स्वतःचं आयुष्य ओळखून घे, ते तुझ्या हातात आहे. प्रयत्न करत राहा. देवाने तुझ्या आयुष्यात तुला सर्व काही दिलं आहे जे तुला जगण्यासाठी लागणार आहे. अरे या जगामध्ये असा कोण आहे जो सर्वात श्रीमंत आहे? असा कोण आहे जो जगामध्ये सर्वात सुखी आहे? हे जग आहे, इथे कोणाच कुठल्याच गोष्टी वाचून अडलेलं नाही. अरे साक्षात श्रीकृष्ण श्रीरामाला सुद्धा त्यांचं प्रेम मिळालं नाही, तसेच रामाने सुद्धा वनवास भोगला आहे. मग आपण देवाने दिलेल्या थोड्याशा दुःखासाठी का घाबरायचं? आणि विचार कर, देव कधीही आपल्याला दुःख देत नाही. फक्त देव तुमच्यासोबत येणाऱ्या दुःखापासून तुमचं रक्षण करण्यासाठी तुमच्यासोबत आहे. दुःख मिळतं हे फक्त आपल्या कर्मानेच मिळत असतं. जे काही आपल्या आयुष्यात घडतं ते आपल्या कर्माने घडत असतं. मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, हे आपल्या कर्माचा, आपल्या संचिताचा भाग असतो. आपला मुलगा वाईट आहे, आपला पती चांगला नाही, आपली पत्नी आपल्याला साथ देत नाही, या गोष्टी मनामध्ये धरून तू कधीही दुःख मानू नकोस. कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्माचा वारसदार असतो आणि प्रत्येकाच्या कर्मानुसारच प्रत्येकजण वागत असतो. तुला वाटत असेल की माझेच पाप, की माझ्यासोबत इतकं वाईट घडत आहे, परंतु बाळा विचार कर, हे कर्म सर्वांचा एक योग असतो. प्रत्येकाचा संयोग तुम्हाला भोगावा लागतो. प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये मागच्या जन्मामध्ये जी काही शिदोरी बांधून ठेवली आहे त्याचे कर्म आपल्याला भोगावेच लागतात. पण पुढचं आयुष्यसुद्धा तुम्हाला आयुष्यात न दुःख पाहता जगायचं असेल, सुख समृद्धीमध्ये राहायचं असेल, शांतपणाने आयुष्य जगायचं असेल तर नक्कीच आत्ताची वेळ तुमच्या हातात आहे. सत्कर्म करत राहा, वाईट मार्गापासून दूर राहा, वाईट संगतीपासून दूर राहा, कारण ही वेळ आहे ती बदलणं तुमच्या हातात आहे. देवाने प्रत्येकाला एक संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करणं हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. वेळ प्रत्येकाची बदलते, वेळ प्रत्येकाची सरणार आहे. फक्त तुम्हाला संयम ठेवायचा आहे. चांगला गुरु, चांगला मार्गदर्शक हा तुम्हाला निवडायचा आहे. ज्याचा गुरु उत्तम त्याचं वर्तणूक आचरणसुद्धा उत्तम, त्याचा शिष्य कधीही व्यर्थ जात नाही आणि त्याच्या जीवनामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्याच्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान श्रेष्ठ आहे तो व्यक्ती कधीही वाईट कर्मामध्ये जात नाही आणि गुरुच्या कृपेने, गुरुच्या आशीर्वादाने शिष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. गुरु असा निवडावा जो तुम्हाला सत्याच्या मार्गाने नेणारा असेल, चुकला तर तुम्हाला योग्य मार्गावर आणणारा असेल, ना की तुमच्यासोबत तोही स्वतः तुम्हाला वाईट कर्मामध्ये गुंतणारा नसावा. यश हे अथांग समुद्रासारखे आहे, ते मिळवण्यासाठी तुम्हाला ते समुद्रामध्ये पोहायला शिकायलाच हवं. समुद्र मोठा आहे म्हणून तुम्ही दूर जात असाल तर ते समुद्रा एवढं सुखसुद्धा तुमच्यापासून दूर जातं. यश पाहायचं असेल तर कष्ट झेलायची तयारी ठेवा, कष्टासोबत आयुष्य जगत राहा, यश आल्याशिवाय राहत नाही. आणि सत्याचा मार्ग हाच तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली आहे, जी तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती करून देतं. आणि ज्या दिवशी तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती झालेली असतो तो दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात श्रेष्ठ दिवस ठरलेला असतो. मार्ग सोपा आहे, त्यामध्ये चालण्यासाठी फक्त दोन पाऊल त्या मार्गाकडे चालून पहा, अख्खा मार्ग तुमच्याकडे आल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.